दिला मोटर चालू करायला सांगितले, काय करू आले? अरे काय करू आला तू इथं? खरे काय करू आला? काय झालं तुला? कोण एवढं तोंड बिंड सुकून गेलो तो? काय झालं? काही विचारात आहे काय?
काय सांगू यार तुला, हा जे करायला जातोय ते अंगलट येतंय. आता धंदा बघाव का घर बघाव, कुटुंब बघाव का पैसा बघाव, समजत नाहीये. जे काय करतोय सगळं लॉसमध्ये चाललंय, कर्ज वाढत चाललंय. असं वाटतंय ना हे विहिरीकडे बघून याच्यातच जीव देऊन टाकावं आणि सगळं शांत करून टाकावं.
काय पागल माणूस आहे यार तू, का एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी जीव देऊ लागला? हा
तुला नाही माहीत रे, मी काय बघतोय ना मला कळतंय, माहिती आहे का? किती प्रयत्न केले, किती हे काही केलं ना, नाही होते. सगळ्या गोष्टीत अपयश येतंय फक्त.
अरे अरे हे अपयशच यशाची पहिली पायरी ना. बरं एक काम कर, तुला असं वाटतंच आहे ना तर चाल बरं माझ्यासोबत चाल तू एकदा. चाल चाल तू तू चाल चाल माझ्यासोबत चाल, असं विचार नसते करत, चाल तू
अरे कुठं घेऊन जातोय पण? हम्म.
चाल
आपण इथं कशाला आलेलो आहे आता?
चाल, तुला भेट घालतो ना.
अरे आज अतुल कसं काय भेटायला आला?
दादा थोडंसं काम होतं, जसं बोलायचं होतं.
बर चाल.
हा जसं बाहेर
तर कसं काय येणं झालं, काय झालं?
दादा याचा आहे ना छोटासा बिझनेस होता हॉटेल लाईनचा, पण त्याच्यात हा लॉसेस मध्ये आला आणि डायरेक्ट सुसाईड करायचा विचार करू लागला राव.
हां अच्छा. अरे बाळा, तू मला सांग, हॉटेल चालवतो ना तर तू क्वालिटी कशी मेंटेन करतो आता कस्टमर?
टेस्टिंग पावडर वापरून.
तर जर मला म्हणायचं की हॉटेलची जर ती क्वालिटीच नाही आहे, टेस्टिंग पावडर देत असेल, कस्टमरच्या जीवाशी खेळत असेल, तर तुझी हॉटेल कशी चालणार? तर त्याच्यासाठी हॉटेलसाठी जेवणाला टेस्टिंग पावडर वापरायचं नाही.
हम्म.
आपल्या हॉटेलला एक पण भाजीला आपण टेस्टिंग पावडर वापरत नाही, म्हणून कस्टमर आपल्याकडे आवर्जून येतात. त्याच्यामुळं टेस्टिंग पावडर वापरू नको.
हम्म.
आणि मी दोन हजार दहापासून हॉटेल चालवत होतो, मी बी संघर्षच केलेला आहे ना, असं नाही का आपण कधी हार मानली.
हम्म.
त्याच्यामुळं हार जीत आपली ही चालूच राहते. त्याच्यामुळं त्याच्यासाठी काय करायचं, आपण क्वालिटी कशी मेंटेन करणार, आपले कस्टमर आपल्यापाशी कसे येणार, आपण हेच बघायचं. तसेच आपण आता अडीचशे रुपये मटण थाळी,
आलं का?
हां.
चिकन थाळी दोनशे रुपये आणि व्हेज थाळी अडीचशे रुपये, हे पूर्ण आपण अनलिमिटेड जेवण देतो, ते पण एक नंबर जेवणमध्ये, आणि कस्टमर एकदम खुश होऊन आपल्यापासून जातात.
आणि ते पण विदाऊट टेस्टिंग पावडरचं.
तर मित्रांनो, तुम्हाला पण विदाऊट टेस्टिंग पावडर भाजी खायची असेल किंवा स्वादिष्ट जेवण करायचं असेल तर एकदा आशीर्वादला नक्की भेट द्या.
नक्की या.
धन्यवाद.